नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सुरेखाताई यांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी उपस्थित आहात, काय सांगा?
मी एवढं सांगेल की सुरेखाताई सुरेखाताईचं लग्न तीस ऑक्टोंबर एकोणीसशे शहात्तरला संजय गांधी औरंगाबादमध्ये आले असताना त्या ह्याच्यामध्ये काही एक पैसाही न घेता, काही न करता सामुदायिक विवाहामध्ये मला असं वाटतं त्या काळात पहिला माणूस असेल मधुकर भोळे यांनी ते लावलेलं आहे. आणि मी त्या कार्यक्रमात सहभागी होतो की यांनी लग्न लाव, कारण की मधुकर भोळे हा माझा विद्यार्थी आहे आणि त्यातल्या त्यात लाडका विद्यार्थी आहे आणि त्याच्यात जेवढी प्रगती झाली, आमचे पांडुरंग पुंडलिकराव म्हणतात की आमची कन्या इथं आली म्हणून त्याची भरभराट झाली. पण ते, ते जरी खरं असलं तर शेवटी श्रीकृष्णाला अर्जुनच पाहिजे होता, तसा आमचा कर्तबगार माझा विद्यार्थी निघाला, एवढंच मी या ठिकाणी सांगेल आणि अजूनही त्याची पुढे भरभराट हो एवढं बोलतो आणि दोन शब्द संपवतो.
माझे बंधू भगिनी व शाखेतील सम्राट अशोक प्राथमिक शाळा या शाखेतील तसंच शाळा यातील.